नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली येथील शंभर फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात महेश प्रकाश कांबळे याचा दोघांनी धारदार शस्त्राने खून केला. मृत महेश याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे. दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी फिरोज उर्फ बडे शहर अली शेख वय वर्ष पंचेचाळीस राहणार जुना कुपवाड रस्ता सांगली याचा खून केला होता. मृत फिरोजच्या मुलाने साथीदारांसह महेशचा खून केल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालं आहे. वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून हा खून केल्याचं प्राथमिक तपासात पुढे आलं असलं तरी अनैतिक संबंधाची किनार देखील असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. महेश कांबळे हा भाजी विक्रेता आहे. आर्थिक वादातून त्याने दोन हजार एकवीसमध्ये फिरोज शेख याचा खून केला होता. संजयनगर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल होता. दोन हजार तेवीसमध्ये महेश जामिनावर बाहेर आला. त्यानंतर तो पुन्हा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करत होता. गुरुवारी सकाळी तो शंभर फुटी रस्त्यावरील होलसेलची भाजी बाजारात गेला होता. यावेळी फिरोज याचा मुलगा आणि अन्य साथीदार त्याच्या मागावर होते. त्यांनी दुचाकी शोरूमजवळ महेशवर हल्ला चढवला. या हल्ल्यात महेश गंभीर जखमी होऊन पडल्यानंतर हल्लेखोर पळाले. हल्ल्यानंतर भाजी बाजारात पळापळ झाली. सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय मोरे पथकासह धावले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे हे देखील घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी पथके पाठवली. प्राथमिक तपासात वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून फिरोज याने साथीदारासह खून केल्याचं स्पष्ट झालंय. परंतु त्याचबरोबर खून करण्यास अनैतिक संबंधांची किनार असल्याचं कारण पुढे येत आहे आणि यामुळे त्या दृष्टीने पोलीस अधिक तपास करत आहेत. पियुष भाटे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.